चारशे कोटीची एफ डी केलेली आणि चारशे कोटीची जी एफ डी केली ती महापालिकाला व्याज मिळेल त्याच्यासाठी नाही. रहेरजा प्रकल्प ला लागणारा जो पैसा म्हणजे आपल्याला पाणी पुरवठा, डॅम आपण मालकीचा करून घेतला, आज तो विषय नाही, आज फक्त रोडवर मी बोलणार आहे. चारशे कोटीची एफ डी तोडली तर चारशे कोटी गेले कुठे? कुठे गेले? एफ डी तोडली कशी काय? ते पाण्यासाठी आपण ठेवलेले. ते रील वगैरे मध्ये आता ते मला बोलायला लावू नका हो, ते लोक बोलायला लागल्यात आता, मी कुठे बोलू, ते लोक बोलायला लागल्यात ते. आणि त्याचं मला रीलवर रील बनतात की रील कशाला गरजेचं आहे, चांगलं आहे. मी सगळ्यांबरोबर नंतर तुमचे प्रश्न, आणि मी सांगतो की आम्हाला अडचणीचे प्रश्न विचारा, गोड गोड बोलू नका, अडचणीचे प्रश्न विचारा आम्हाला, सगळी उत्तरं तुम्हाला देतो. आज पस्तीस वर्षात काय झालं ते ना विचारतात ना, पस्तीस वर्षात काय झालं. दोन हजार चौदा पर्यंत रस्ते झाले, ही तर कबुली केली, रील मध्ये ही तर कबुली केली. म्हणजे पस्तीस वर्षामधले वीस वर्ष वजा करा, म्हणजे आता तर मला फक्त पंधरा वर्षाचं उत्तर द्यायचं, पंधरा पण नाही दहा वर्ष. दोन हजार चौदा पर्यंत रस्ते झाले आहेत, त्याच्यानंतर एकही रस्ता झाला नाही, बरोबर ना? मग कोणतरी पत्रकारच मला बोलला आहे का नाही? म्हणजे हे तर कबूल केलं की दोन हजार चौदाच्या आधी बऱ्यापैकी कामं झालेली आहेत.